मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत दुंडगे येथे 16 हेक्टर जमिनीची मोजणी पूर्ण. पूरबाधित गावाला पर्यायी जागेची गरज असल्याने ग्रामस्थांचा तीव्र विरोध. ग्रामस्थांचा विरोध डावलून पोलीस बंदोबस्तात महसूल विभागाने मोजणी प्रक्रिया पूर्ण केली. चंदगड तालुक्यातील दुंडगे गावानजीक खडी टेकडीवर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत 16 हेक्टर गायरान जमिनीवर सौर प्रकल्प उभारण्यात येणार आहे. मात्र ग्रामस्थांना कोणतीही पूर्वसूचना न देता ही प्रक्रिया राबवली जात असल्याने त्यांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. ग्रामस्थांच्या विरोधानंतरही महसूल विभागाने मंगळवारी पोलीस बंदोबस्तात गायरान जमिनीची मोजणी पूर्ण केली. पोलिसांनी ग्रामस्थांना चर्चेसाठी बोलावले असताना त्याचवेळी गुपचूप मोजणी पूर्ण झाल्याने ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. ग्रामस्थांनी या जमिनीवर आमचा हक्क असून ती पूरबाधितांसाठी आवश्यक असल्याचे सांगत प्रकल्प थांबवण्याची मागणी केली. आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता प्रकल्प उभा केला जात आहे. जर हा प्रकल्प बंद केला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिला. ग्रामपंचायतीकडील गट क्रमांक 5 गायरानमधील 16 हेक्टर जागा जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकल्पासाठी निश्चित केली होती. 2 जानेवारीला ग्रामपंचायतीला याबाबत कळवण्यात आले होते. 10 जानेवारीला मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी रोखले होते. 16 जानेवारीला नायब तहसीलदार हेमंत कामत यांच्या उपस्थितीत ग्रामसभा झाली. मात्र ग्रामस्थांनी जमिनीसाठी एकमुखी विरोध दर्शवला. त्यानंतर मंगळवारी महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात जमिनीची मोजणी पूर्ण केली. मोजणीवेळी गावात आणि मोजणीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ग्रामस्थांनी रोष व्यक्त केल्याने उपसरपंच लक्ष्मण पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन सायंकाळी सोडले. यावेळी नायब तहसीलदार हेमंत कामत, मंडळ अधिकारी शरद मगदुम, ग्राम महसूल अधिकारी प्रशांत पाटील, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता अजित पवार तसेच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील उपस्थित होते. ग्रामस्थांनी मोजणीला विरोध असतानाही महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात गुपचूप प्रक्रिया पूर्ण केल्याचा आरोप केला. ग्रामस्थांना चर्चेसाठी चंदगडला बोलावून अर्ध्या वाटेत असताना मोजणी पूर्ण करण्यात आली, असे ग्रामस्थांनी सांगितले. या पूर्ण प्रकरणावर ग्रामस्थांची नाराजी कायम असून प्रकल्प थांबवण्यासाठी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.